नमस्कार. अति पावसाचा टाइम होता, या टाइममध्ये आपल्याला कसं आपल्या हळदीचा बचाव करायचं याबद्दल आपण व्यवस्थित व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर करून घ्या, कारण आपण प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ बनवून आपल्या शेतकऱ्यांना सांगत असतो मित्रांनो. आता मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या हळद पिकाला इथून पुढे आता पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे. मित्रांनो, पाणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. हळद पिकामध्ये जर आपण पाणी कसं द्यायचं हे समजलं नाही तर शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगलं उत्पादन घेण्यापासून मोकणार. आता याच्यामधात एक गोष्ट आहे की हळद पिकाला भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये भ्रम आहे की हळद पिकाला मोठ्या प्रमाणात पाणी लागते. मित्रांनो, हळद पिकाला जास्त पाणी लागतच नसते. जास्त पाणी देशाल तर तुमच्या हळदीला 100% सड लागणार आहे. तर तुम्हाला हळद पिकाला हे पोटभर पाणी केव्हा द्यायचंय, कसं द्यायचंय याबद्दलच आजचा व्हिडिओ राहणार आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, यामध्ये एक सविस्तर सांगायचं म्हणलं तर आपल्या हळदीला पाणी नियोजन कसं करायचं, तर चांगल्या आणि उत्तम जमिनीसाठी तुम्हाला जवळपास 8 दिवसातून एक वेळेस पाणी द्यायचं. 5 ते 6 घंटे दिलं तर फार चांगलं. आणि जी जमीन मुरमाड आहे, म्हणजे ज्या जमिनीमध्ये बिलकुल पाणी थांबतच नाही, अचानक सटकून जाते, त्या जमिनीमध्ये तुम्हाला 6 म्हणजे 4 ते 5 दिवसाला एक वेळेस पाणी द्यायचं. आता एक जमीन अशी बी राहते चिकट, म्हणजे ज्या जमिनीत पाणी भरपूर मोठ्या प्रमाणात थांबून राहते त्या जमिनीत तुम्हाला या हळदीला आपल्याला जवळपास 9 ते 10 दिवसाला एक वेळेस 6 ते 7 घंटे पाणी द्यायचे. मित्रांनो, या हळदीचं म्हणजे या जमिनीचा असं विशेषता राहते की ओल हडकत नाही, त्यामुळे तुम्हाला एक ड्युरेशन पिरियड वाढून घेतला तरी जमते. म्हणजे 10-10 दिवसाला जरी तुम्ही पाण्याचं नियोजन केलं तरी जमते. आता याच्यामध्ये मित्रांनो, पाणी देताना थोडंसं लक्षात घ्यायचं की आपलं फक्त बेड भिजलं पाहिजे, सर नाही भिजली पाहिजे. म्हणजे काय, बेडवर पाणी म्हणजे पूर्ण बेणं लावतानाच आपण बेडवर लावता, त्याच्यामुळे फक्त बेड पुरता जरी आपलं पाण्याचं नियोजन झालं तरी बस झालं. म्हणजे काय, 4-5 घंट्यात आरामात बेड भिजते, थोडंसं ओलावा सरीमध्ये सुद्धा दिसायला लागतो. अतिशय चिखल करणं फार चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. शेतकरी काय करतात, पाणी भन्नाट लावून टाकतात, किती वेळ चालू देतात, त्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, सड जास्त प्रमाणात लागते. तुम्हाला फक्त जवळपास 6 ते 7 घंटे याच्यावर लावायची नाही मोटर, हे लक्षात घ्या. जर तेवढं तुम्ही काटेकोरपणे तुमचं म्हणजे पाण्याचं नियोजन केलं तर तुमच्या हळदीला कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. आणि मित्रांनो, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करताना हे लक्षात घ्यायचं की आपल्याला जवळपास जर समजा आपण मोटर हे 4 घंटे 6 घंटे आपण लावत असाल तर जवळपास 6 घंटे लावायचं तर 5 घंट्यामध्ये पाणी चालू ठेवायचं आणि लास्टच्या एका घंट्यामध्ये हे अन्नद्रव्य म्हणजे जे बी तुम्ही आता drinching सोडत असाल 12 61 13 40 13 जे बी विद्राव्य खत वगैरे काही सोडत असाल तर ते सोडून द्यायचे. नंतर 5 ते 10 मिनिटं मोटर चालू ठेवून बंद करायची. म्हणजे काय, तुम्हाला जास्त पाणी सुद्धा होणार नाही आणि आपल्या अन्नद्रव्याचं व्यवस्थापन सुद्धा होईल. याच्यामध्ये 10-10 दिवसाचे चांगले टप्पे आहेत, करू शकता, काय हरकत नाही. आणि मित्रांनो, जोपर्यंत हिवाळा चालू आहे तोपर्यंत तुम्ही थोडंसं पाणी हे जपूनच वापरा. हळद हे जास्त पाणी मागतच नाही. तुम्हाला जर वाटत असेल की बा पोटभर पाणी द्यायला पाहिजे, म्हणजे हळदीला फार भयंकर पाणी लागते, तर बिलकुल चुकीची धारणा आहे. हळदीला जास्त पाणी लागत नाही, फक्त वारंवार लागते, थोडं थोडं लागते. आर्द्रता टिकून राहिली पाहिजे हेच लक्षात घ्यायचं. पूर्ण चिखल करायचं नाही. थोडंसं हडकल्यावानी वाटलं की थोडं 1-2 घंटे चालू ठेवायची, काही विषय नाही. आणि मित्रांनो, हळद बिना पाण्याची 15-20 दिवस राहू शकते, बिलकुल घाबरायचं काम नाही, काहीच होऊ शकत नाही त्याला. 15-20 दिवस आरामात राहते हळद आणि थोडंसं सुकल्यासारखं वाटते तेव्हा, तर तेव्हा तुम्ही एक नाही एकदाच पाणी न देता त्या अशा कंडिशनमध्ये बस समजा मोटर वगैरे जळाली, काही झालं असं, तर पाणी द्यायचं झालं, 15-20 दिवसाचा गॅप पडाला आहे 15 दिवसाचा, अशा कंडिशनमध्ये पहिल्या दिवशी 1 घंट्याचं म्हणजे एकच घंटा पाणी द्यायचं, दुसऱ्या दिवशी 2-3 घंटे दिलं चालते. म्हणजे एकदाच तुम्ही पाणी देशाल तर त्याच्यावर सुद्धा बरेचसे विपरीत परिणाम होत असतात. मित्रांनो, हळदीला या पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही करायचं आहे, बिलकुल नियोजन चुकू द्यायचं नाही. पाण्याचं जेवढं चांगलं नियोजन तेवढं चांगलं तुम्हाला उत्पन्न भेटते. मातीसुद्धा खेळती राहते, ऑक्सिजन लेवल खेळतं राहते, निचरा होऊ देत राहायचं. रानामधून चांगला निचरा झाला की पुन्हा पाणी द्यायचं, पुन्हा निचरा होऊ द्यायचा, पुन्हा पाणी द्यायचं, याच टप्प्यामध्ये चालू द्यायचं. आणि प्रत्येक जमिनी वेगवेगळ्या असल्यामुळे असा फिक्स असा शेड्यूल सांगता येत नसतो की याच टाईमला आपल्याला द्यायचं आहे किंवा इतकाच वेळ द्यायचा आहे. पूर्णपणे जमिनीवर हे अवलंबून असते पाण्याचं नियोजन. तुमची जमीन किती वेळ आर्द्रता धरून ठेवते हे बघायचं आहे आणि त्याच्याच नंतर तुम्हाला ह्या पाण्याचं नियोजन करायचं आहे. या गोष्टी सांगायच्या होत्या. मित्रांनो, अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला यानंतर जे विद्राव्य खताचं कोणतं नियोजन करायचं आहे, 13-40-13 सोबत आपल्याला अजून काय गोष्टी सोडायच्या जेणेकरून आपलं पिकाचं अपटेक्टेशन चांगलं होईल, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चांगलं होईल. आणि बऱ्याच ठिकाणी हे जे असे पानं करपत आहेत हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात होत आहे, तर याच्यावर सुद्धा आपल्याला उपाययोजना सांगायच्या आहेत मित्रांनो. हे अशा प्रकारचे पानं करपत आहे, हा प्रकार काय आहे याच्यावर सुद्धा आपल्याला सविस्तर व्हिडिओ बनवायचा आहे. तर मित्रांनो, असे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर आपण प्रत्येक समस्या एकदम डिटेलमध्ये समजून सांगत असतो. आणि जर तुम्हाला काय अडचण असेलच, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देतो, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता आणि त्याच्यावर तुमच्या समस्या मांडू शकता. धन्यवाद.